युग स्पर्धेचे आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी कष्ट करणे हे महत्त्वाचे आहे. कष्ट करायचे म्हणजे नेमके काय करायचे?
माझे नाव वेदांत. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. मी आता चौथीत शिकतो. भोवऱ्यातील भुतोबा. चिंकी मुंगी एकटीच वारुळाबाहेर निघाली. आईने तिला कितीदा सांगितले होते की भोवरा सोडून एकटीने फिरायचे नाही. ती मात्र ऐकत नव्हती. आज तिला फिरायला दूर जायचे होते.
माझे नाव रोशनी. मी इयत्ता तिसरीत शिकते.
खीर अंधारी रात्र रात्र किड्याची किरण.
माझे पूर्ण नाव सुरभी सुनील जयपूरकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोतेवाडा. स्वच्छता काळाची गरज. गाडगेबाबांचा एकच मात्र स्वच्छतेचा जाणा तंत्र. गाडगेबाबा हे फार मोठे संत आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले. त्यांनी
माझे नाव पूर्विका. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोतवाडा. मी इयत्ता चौथीत शिकते. सुगरणीचा खोपा. रविवार सुट्टीचा दिवस होता. बाबाने चिंटूला दुकानात नेले. चिंटूला म्हणाले बाबा, "चिंटू, सोपानच्या घरी जा. सोपानच्या घरी एक तांबूचे दार आहे, तो आण."
माझे नाव यशस्वी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोतेवाडा. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या स्टोरीचे नाव मातीचा जादूगार. जितू खिडकीत बसून पुस्तक वाचत होता. खूप पुस्तक वाचायची आणि बाबांना अनेक प्रश्न विचारायचे. हा जणू जितूचा छंदच. उन्हाळ्याची सुट्टी होती. असण्या झाल्या उन्हाळ्यामुळे.
माझे नाव मृणाली पितांबर वाडपाटील. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोतेवाडा. मी इयत्ता चौथीत शिकते. अबोल कडी कुंडी. गोळ्या गोळ्या गालांची गोड हसणारी थोडी गुटगुटीत गोल चेहऱ्याची, टपोऱ्या डोळ्याची श्रावणी आज मात्र शाळेत शांत शांत होती. श्रावणी मराठी माध्यमाच्या इयत्ता पाचवीत शिकत होती.
माझे नाव अक्षरा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोतारी. मी इयत्ता चौथीत शिकते. संध्याकाळचे 5 वाजले तरी अजून आदित्य घरी आला नव्हता. 5 वाजता शाळा सुटल्यावर 10 मिनिटांनंतर घरी येणारा हा मुलगा अजून कसा आला नाही? जीवाला घोर लागे नुसता. मी म्हटलं, जरा बाहेर जाऊन बघूया. पायात चप्पल घालतोय तोवर स्वारी दारात हजर.
सकाळची वेळ होती. आई घरातील सर्व काम पटपट आटपत होती. घर स्वच्छ करत होती. मुलांना उठवणे, दारात सडा मारणे, रांगोळी काढणे या कामात ती रमली होती. तेवढ्यात आईच्या लक्षात आले.
एक छोट्या शहरात एक अभि नावाचा मुलगा राहत होता. तो 9 वर्षाचा होता. हुशार, चुणचुणीत, हजरजबाबी, खोडकर, पण थोड्या थोड्या.
तुम्ही पेटी, ट्रक हे शब्द ऐकले असतील. त्यापैकीच एक आहे संदूक. संदूक म्हणजे आयताकृती व मोठ्या आकाराची पेटी जी.
माझे नाव विद्या. मी इयत्ता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोतेवाडा. राजू शाळेतून घरी आला. हातपाय धुवून सोफ्यावर बसला. आपण दिवसभर शाळेत काय काय केले याचा तो विचार करू लागला. आज शाळेत सरांनी काय काय शिकवले याची उजळणी करू लागला. सरांनी विज्ञान विषय शिकवताना नवीन तंत्रज्ञानाचा विषय विद्यार्थ्यांच्या कानावर घातला होता. आधुनिक तंत्रज्ञानामुळे मानवी जीवन खूप सुकर झाले आहे. My name is Devanshi Ramzan Mandhare. My school name is School Kotwada.
जोरात.
I learn in second standard. My teacher name is Vishali ma'am. My माझ्या शाळेचे नाव ही रमाची आजी आहे. रमाची आजी नेहमी चष्मा वापरते. आजीला पुस्तके वाचायला आवडतात.